हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं? तर भरपूर असं मित्रांनो आज उन्हामुळं डोकं जरा जडजड आल्यासारखंच झालंय. बसलो होतो, जेवण करून बाहेर बसलो होतो. आता तर भरपूर टायमिंग आहे, म्हणजे भरपूर वेळ बसलो होतो तिथं, चटई बाहेर टाकली, खुर्चीवर बसलो होतो. काय जरा करमना म्हणल्यानंतर म्हणलं थोडा वेळ आपलं बाहेर, आणि घरात पण काय होतंय, गरम होतंय या भरपूरच असं घरात गरम होतंय. फॅन चालू असलं तरी काय होय, उष्णता जादा असल्यामुळं गरम होतंय. लेकरं झोपले, समर्थ आपला सारखा रडतोया, त्याला एक काय झालंय काय नाही काय कळना मित्रांनो. परत आलो घरात, पिंकीनं केलं होतं बटाटा पण कचच होतं, कचच ते आपला खाला सकाळचा भात तिनं केला होता म्हणल्यानंतर. पाणी आता ठेवलं गरम जार झालेलं, तिला सांगावं लागतंय सारखं, सांग कामेवाने.
वय वय सकाळपासून मी बाटल्या भरू भरू दमते की.
मग काय, मग आता का उभारले का, जेवण झालं तरी पाणी प्यायला आता गार म्हणलं तर माझ्यात तर छाती जळजळ करायला लागलं माहित आहे का त्या गरम पाण्याने.
तुम्ही असल्यावर पाणी लय उडतंय.
गार पाणी नाही.
तुम्ही लय पाणी नष्ट करता.
आणि काय काय आपल्या बहिणीचं भावांचं म्हणणं असं आहे की कर्माची फळं भोगत राहा. तर कर्माची फळं मी तर भोगतोया, पर माझं म्हणणं काय आहे, माझी मला कर्माची फळं भोगू द्या, काय असतील ते मला किती येऊ दे, मी त्याला अजून पण खंबीरपणे आहे. आणि अजून तुमच्यासाठी किती जरी चांगलं वागलं तुमच्याबरोबर तरी तुम्ही हाय रीत तुमची सोडणार काय नाही. कारण की प्रत्येक वेळेस माणसाचं खचीकरण कसं करायचं हे काय काय लोकांना माहिती आहे. सारखं प्रत्येक वेळेस ज्या वेळेस आई पण आजारी होती त्यावेळेस पण हेच बोललं, कुठलं दो दुखणं कुठलं काय कशाचं काय, म्हणजे प्रत्येक वेळेस काय आहे हे असं तुम्ही बोलून कधीच जाऊ नका आणि तुमच्यावर काय बोज घेऊ नका. तर जे आप माझ्यावर जे आहे का नाही, मला जे भोगायचे आहेत ना पत्न फळं काय असेल ते, तर ते माझे मला भोगू द्या, त्यात तुम्ही सहभागी होऊ नका. फक्त माझं म्हणणं एवढं आहे, कारण की मी हां मग ती माझ्या वाटीचे मी भोगीन, तर त्याच्यामुळं मला भोगू दे की तुम्ही कशाला तुमच्या जीवाला लय मनाला लावून घेताय.
मग माझ्या वाट्याचे तुम्हाला बघायचे काय म्हणून तुम्हाला एवढं टेन्शन.
तुम्ही तरी आयुष्यमध्ये राहा, खुश राहा. माझ्या मी तर मी तुम्हाला आशीर्वाद देऊ शकत नाही. मला फळं भोगायच्यात म्हणल्यावर एखादं फळ तुमच्याकडे उडून गेलं म्हणजे कसं काय होईल हा. त्याच्यामुळं माझी मला फळं भोगू द्या, तुम्ही तुमच्या लाईफमध्ये खुश राहा. आता आमचं दुःख सुख आमच्या संग आहे, कसं आहे कुठल्या परिस्थितीत आहे ते आमच्या आम्हाला माहीत आहे.
काय सांगण्याची शिकवण्याची काही गरज नाही. आणि सांगा इतकं आपण लहानपण नाही शिकवा इतकं मोठं पण नाही झालं. जेवढं करायचंय तेवढं तर आमच्या प-, प्रयत्नांनिशी प्रयत्नानिशी आम्ही करत राहतोय. तर विषय एक आता तुम्हाला जे मी बोलणार आहे त्या बाबतीत आता मी किती कितपत म्हणजे एखाद्याला साथ देऊ शकतोय का नाही देऊ शकत ही मी तर काय सांगू शकत नाही. म्हणजे कसं सांगू शकत नाही, कारण की मी तर कोणाला सुखी ठेवू शकत नाही हे तर प्रत्येकाचं म्हणणंच आहे. त्यातून बी माझा प्रयत्न असाच आहे ह्याच्यातून तुम्हाला बोलणार आहे ते आता मी बोलणार आहे तुम्हाला. जे काय गोष्टी मला फळं भोगायची आहेत तर ते माझे मला फळं भोगायची येऊ द्या, मी त्याला स्वीकारायला तयार पण आहे, पण तसं काय अजूनपर्यंत तर काय व्हायना. आणि झालं तरी तुम्हाला दिसेलच, हे तर तुम्हाला सांगितल्याशिवाय राहणार आहे होय. त्यातनं वर निघेल किंवा अजून खाली जाईल हे तर शंभर टक्के होणारच आहे की. उद्याच्याला जायचंय अजून आपल्याला कामाला धंद्याला, काय मला काय झोप येत नाही रात्रात मित्रांनो. त्याच्यामुळं म्हणलं चला बाहेरच आता पडलो होतो, पिंकीनं परत घरात फॅन घेतला, मी त्याला बाहेर फिरवायला लावणार आहे टेबल फॅन. तेव्हा तिथं खुर्ची बिडची ठेवून मस्त मध्ये बसलो होतो मी. तेव्हा तेव्हा इथं हातरून टाकलेला आहे बाहेर आणि तिथं खुर्चीवर बसलो होतो. घरात पण भरपूर असं गरम होतं या. तर आता मी तुम्हाला एका गोष्टीवरती बोलणार आहे की कारण की आवी जात होता कामाला, आवी कामाला जात होता म्हणल्यानंतर ते आजारी आहे, आजारी आहे म्हणल्यानंतर त्याला काय उलटी आहे काहीतरी होत आहे वाटतं. मग आता नेमकं उन्हामुळं झालंय की कशामुळं झालंय हे काय मी सांगू शकत नाही, कारण की मी जवळ नाही आणि मी जवळ नाही त्याच्यामुळे मी काय बोलू शकत नाही. तर बसलो होतो बाहेर म्हणल्यानंतर तिथं पडलो होतो थोडासा, पैकी घरात बसली होती आपली टी व्ही बघत, टी व्ही बघत बसले होते म्हणल्यानंतर मित्रांनो काय झालं, आवीची तब्येत अजून अचानक वाटतं बिघडलेली आहे. आता बिघडलेली आहे म्हणजे काय मी तरी एवढं काय तुम्हाला सांगू शकत नाही, काय झालंय कसं झालंय की काय मी सांगू शकणार नाही, कारण की मला चुलत भावाचा फोन आलता. आमच्या चुलत भावाचा फोन आलता म्हणल्यानंतर तिकडं काय फोन आला असेल, फोन आला असेल म्हणल्यानंतर ते माझ्याकडं आलता, मा बसला थोडा वेळ मला बोलला. अगोदर फोन केल्यावर मला बोलला, म्हणला की अरे ते आव्याची अशी अशी तब्येत बिघडली, काय बी ताप खाय त्याच्या अंगातून काय बी बराळतोय.
म्हणजे काय काय वराळतोय आता, जशी जशी आई करत होती तसा ती करतोय असं म्हणणं आहे. तर आता काय करतोय आणि काय नाही हे काय मी म्हणजे तिथं ऐकलं नाही माझ्या मोबाईलवरनं किंवा काय नाही ऐकलं, कारण की माझा मोबाईल लगेच डिस्चार्ज झाला. डिस्चार्ज झाल्यानंतर मी मोबाईल चार्जिंगला लावला. मग चार्जिंगला लावल्यानंतर आल्यानंतर एक पाच मिनटं आम्ही बसलो इथं, पाच दहा मिनटं. म्हणलं कसं आहे, झालं असेल उन्हाने, म्हणलं आजारी पडला असेल. आणि मी तरी काय म्हणलं त्याला काय हाकलून लावलाय का ही केलाय म्हणलं. एकतर मी म्हणलं मा मी कुणाला सर्वांनाच बोलायचं सोडून दिलंय, कारण की आपण कुठं बी चुकीचा निर्णय घेत असतो, त्याच्यामुळं माझा निर्णय हे अंतिम राहू शकत नाही. तर त्याच्यामुळं माझा निर्णय इथं पुन्हा इथून पुढं निर्णय माझा कुठलाही नसणार आहे. त्याच्यामुळं मी काय कुठला निर्णय घेऊ शकत नाही. फक्त काय करायचं असलं तर आपलं गपचूप करायचं, ही तेवढं आपलं माझं ध्येय आहे. कारण की कसं आहे, मग आपल्याकडून अजून कुठल्या गोष्टी चुकाय नको, त्याच्यामुळं आपलं किती जरी केलं तरी आपलं दोन पावलं मागं सरलं तरी चालायजोगा खेळ आहे. तर ते मला असं म्हणला की तिकडं आव्याकडं जायचं आहे आपल्याला, जायचं आहे म्हणला की फोन आलता ते कोणतं की म्हणला की आपल्याला बोलवलं आहे दोघाला तिकडं. म्हणलं मी तर येऊ शकत नाही, म्हणलं मी कसं येणार आहे, म्हणलं हे तर बारकी पोरं आहे ती पिंकी आहे, त्यांना कुठं सोडायचं म्हणलं. राहिला विषय तुझं घर पलीकड माझं घर अलीकड, इथं नाही कोण ना काय ना, म्हणलं इथं माझ्या गाडीला लाईट पण नाही, माझी गाडी तर समजी तुटून फुटून गेलेली आहे. त्याच्यामुळं म्हणलं मी कुठला निर्णय कसा घेऊ म्हणलं. एकतर मी एकतर म्हणलं दुश्मन आहे सर्वांचा, सर्वांचा दुश्मन आहे म्हणजे मी काय समध्यांना शिव्या गाळीशिवाय माझ्याकडे बोलणं भाषण नसतंय. मी समध्यांना दातातनं वरपून खाणारा माणूस आहे आणि मी म्हणजे सर्वात चुकीचा माणूस आहे. जी काय गोष्टी झाल्या ती झालेल्या आहेत त्याच, त्याच्यामुळं अजून कुठल्या गोष्टी होऊ नये, त्याच्यामुळं माझं मी माघार आहे. माझं एकतर मी आतनं समजा तुटलं फाटलेलो आहे, मी वरनं तुम्हाला बोलीन एवढं करीन, पण जी माझ्या जिंदगीत जी माझ्या चालू आहे, जी माझ्या मनात गोष्टी आहेत, ते जी माझ्या डोक्यात विचार आहेत, ते हे कोणाला मी शेअर करू शकत नाही. कारण की कसं असतं, प्रत्येकजण बोलत असतं, असं झालं तसं केलं. काय काय जणांनी तर मला लय उलटपालट शब्द केलेला आहे, तर पर कापडापासून पण बोललेले आहे ती, तर तुमच्या तरी कापडाला यश येऊ द्या, ती पण होऊ शकल. पण मी इतका चुकीचा आहे म्हणल्यानंतर मी जाणं एवढं गरजेचं मला असं तर वाटत नाही.
शेवटी किती जरी केलं तरी त्याचं पण घरदार आहे, मी काय त्याला हाकलून दिला नाही. यावं त्याने राहावं, मी काय म्हणलंय का त्याला? आणि मोजून असं काय लय दिवस झालेला नाही तर गेलेली ती, मोजून आज तिसरा ते चौथा दिवस असेल. माझ्या माग भरपूर असं आहे ती. त्या दिवशी तुम्हाला सांगतो अजून आलतं ते क कठीण दाढी ही केलेली ते आलतं. रेनकरे आपल्या दारात येतात, दहा पाच दहा पाच रुपये राहिलेला आहे तर मित्रांनो प्रत्येकाचं तर देणं गरजेचं आहे ना मला. तर त्याच्यामुळं की आव्याची तब्येत बिघडती अचानक, काय पण ती बोलतोया, काय पण वेगळं वेगळं बोलतोय, काय काय पण म्हणजे ती आता मी सांगू शकत नाही ह्याच्यात काय काय बोलतोय ती. तर त्याची तब्येत बिघडली म्हणल्यानंतर तिकडं मला बोलवलेलं आहे, तर नेमकं म्या काय केलं पाहिजे?